आज आपण अजिबात मावा न वापरता, बराच वेळ दूध न आटवता अगदी झटकीपट पंधरा मिनिटामध्ये अशी ही मस्त गाजराची बर्फी करणार आहोत. बर्फी फ्रीजमध्ये ठेवल्यावर बरेच दिवस टिकते, त्यामुळे एखाद वेळेला गोड खायचं क्रेविंग होत असेल तर ही बर्फी तुम्ही नक्की खाऊ शकता. हाय, मी स्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यात मस्त लालबुंद गाजरं बाजारात येतात तेव्हा प्रत्येकाच्या घरी गाजराचा हलवा तर बनतोच, पण आज आपण थोडीशी वेगळी अशी गाजराची बर्फी करणार आहोत. मस्त लागते, करायला एकदम सोपी आहे आणि पटकन होते. करायला घेऊया. गॅसवर एक पॅन ठेवलं आहे, पॅनमध्ये एक चमचाभर साजूक तूप घालून घेऊया. आता यामध्ये मी एक किलो गाजराचा किस घालून घेते. गाजराचा किस तुम्हाला अगदी बारीक दिसत असेल कारण मी हे फूड प्रोसेसरवरती किसून घेतलेले आहे. फूड प्रोसेसर नसेल तर एखाद्या बारीक किसणीने किसून घेऊ शकता किंवा मिक्सरवरती पल्स मोडवर फिरवून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला हवं तितकं बारीकही करता येतं आणि खूप वेळ लागत नाही. आता यामध्ये एक वाटीभर डेसिकेटेड कोकोनट घालून घेते. याच वाटीने मी गाजराचा किस मोजून घेतला होता, बरोबर तीन वाट्या गाजराचा किस आहे आणि एक वाटी डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे टोटल चार वाट्यांसाठी मी यामध्ये दोन वाट्या साखर घालते आहे. तर यामध्ये मी अर्धी वाटी दुधावरची साय घालते आहे. या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी तीन वाटी गाजराच्या किसाबरोबर एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनटच्या ऐवजी तुम्ही एक वाटी नारळाचा चवही घेऊ शकता. डेसिकेटेड कोकोनट किंवा नारळ काहीही न घालता फक्त गाजराच्या वड्या करू शकता. डेसिकेटेड कोकोनट घालणं अगदी ऑप्शनल आहे. आता या सगळ्या गोष्टी मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. यातलं जे पाणी आहे ते आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गॅसजवळ दुसरं काही करायचं नसेल, फक्त बर्फीच करायची असेल तर गॅसची फ्लेम मीडियम करा आणि हे सतत ढवळत राहा. यातलं पाणी अगदी पटापट आटतं. पण जर गॅसच्या दुसऱ्या बर्नरवर या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं कुठलं काम करायचं असेल, म्हणजे भाजी करायची असेल, पोळी करायची असेल, तर तुम्ही गॅसची फ्लेम इथे लो करा. एका बाजूला यातलं पाणी थोडं थोडं आटत राहील, फक्त मध्ये मध्ये ढवळत राहायचं. बर्फी करता करता दुसरंही काम करू शकता. या ट्रेमध्ये मला बर्फी करायची आहे. याला थोडं तूप लावून ग्रीस करून घेते. ही पूर्वतयारी आधी करून ठेवायची, म्हणजे आयत्या वेळेला घाई होत नाही. तर साधारण पाच सात मिनिटात यातलं बरंच पाणी आटलेलं आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा पटकन होणाऱ्या थोड्या वेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. तर अजून पाच एक मिनिट आटवल्यावर यातलं बरंच पाणी आटलेलं आहे. आता यामध्ये मी एक वाटीभर मिल्क पावडर घालून घेते. अशी थोडी मिल्क पावडर घातल्यामुळे याला खवा घातल्यासारखी चव येते. मिल्क पावडर यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिल्क पावडर घातल्यावर मिल्क पावडरच्या थोड्या गुठ्या होतात, त्याही व्यवस्थित मोडून घ्यायच्या किंवा तुम्ही मिल्क पावडर थोड्या दुधामध्ये मिक्स करून घालू शकता, त्यामुळे गुठ्याही होणार नाहीत. मिल्क पावडर ही बर्फीच्या मिश्रणात अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. अजून हे थोडंसं ओलसर वाटतंय, अजून दोन एक मिनिट हे आपण आटवून घेऊयात.
आता साधारण दोन एक मिनिट परतल्यावर तुम्ही बघू शकता यातलं बरंच पाणी आटलेलं आहे आणि पॅनपासून सुटायला लागलेलं आहे. आता बर्फी होण्याइतपत हे व्यवस्थित शिजलं आहे की नाही हे बघण्यासाठी एका वाटीत मी यातलं थोडंसं मिश्रण काढून घेते. किंचित गार झाल्यावर याची जर अगदी बोटांना न चिकटता व्यवस्थित गोळी झाली तर समजायचं की आपलं बर्फीचं मिश्रण अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बोटांना अजिबात चिकटत नाही आहे आणि परफेक्ट याची गोळी होते आहे. आता या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आपण तूप लावून ग्रीस केलेल्या ट्रेमध्ये हे मिश्रण काढून घेऊयात. आता इथे मला गाजराची बर्फी करायची होती म्हणून मिश्रण मी अजून जास्त शिजवलं नाही. जर तुम्हाला अगदी खुटखुटीत वडी करायची असेल तर मिश्रण अजून थोडा वेळ शिजवायचं. यातलं अजून पाणी आटलं की याची छान खुटखुटीत वडीही करता येते. तर हे बर्फीचं मिश्रण मी ट्रेवर असं पसरवून घेतलेलं आहे. आपल्याला बर्फी थोडी जाडसर ठेवायची आहे म्हणून संपूर्ण ट्रेवर मिश्रण पसरवलं नाही, नाहीतर मग बर्फी जास्त पातळ झाली असती. तर साधारण पाच एक मिनिट झालेलं आहे. बर्फीचं मिश्रण थोडं गार झालेलं आहे. आता ही बर्फी आपण कापून घेऊया. तर आपल्याला हव्या तशा छोट्या किंवा मोठ्या पीसेसमध्ये बर्फी कापून घ्यायची. बर्फी कापून झाल्यावर साधारण एक तास ही बर्फी अशीच ठेवून द्यायची आहे, म्हणजे बर्फी छान सेट होते. तर साधारण एक तास आपण वाट बघूया. तर इथे साधारण एक तास झालेला आहे. बर्फी अगदी व्यवस्थित सेट झालेली आहे. तर यातला एक पीस तुम्हाला काढून दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता बर्फी अगदी परफेक्ट सेट झालेली आहे. गाजराचा हलवा तर आपण नेहमीच करतो. गाजराची एखादी वेगळी रेसिपी तुम्हाला ट्राय करायची असेल तर ही गाजराची बर्फी तुम्ही नक्की करू शकता. अगदी पटकन होते आणि परफेक्ट होते. चवीला तर खूपच छान लागते. तर आज आपण केलेली मस्त चवीची गाजराची बर्फी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.